नमस्कार मित्रांनो, craft अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. जसं माझ्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे की अगदी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ किंवा वापरण्यातल्या वस्तू तयार करण्याचं, तसाच आज आपण एका बॉक्सपासून हे सुंदर planter किंवा ज्याला पेन स्टँड, स्पून स्टँड म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता ते बघतोय. आता घरात अवेलेबल असलेले कुठलेही जे टाकून दिलेले बॉक्स असतात, पाण्याच्या फिल्टरच्या बॅटरीचा एक बॉक्स आहे माझ्याकडे, किंवा टूथपेस्टचे असतात, बल्बचे असतात, किंवा हे असे माझ्याकडे हा पाणीपुरीचा आहे, तर या कुठलाही तुम्ही वापरू शकता. सुरुवातीला तुम्ही एखादा लहान craft तयार करून नंतर मोठे craft तयार करून घेऊ शकता. तर वरची जी पॅकिंगची बाजू आहे ती आपण काढून घेतलेली आहे. आता याच्यावर पुढचं काम आपल्याला करायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी वॉलपुट्टी घेतली. वॉलपुट्टी चांगल्या क्वालिटीची घ्यायची, जेणेकरून ती त्याचं जे craft आहे ते चांगलं होतं. आणि आता त्याचं पेस्ट तयार करून घ्यायची, थोडं थोडं पाणी ॲड करत त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. जर लहान मुलं किंवा अगदी टीनेजर हे बनवत असतील तर त्यांना, लहान मुलांना थोडासा या वॉलपुट्टीचा त्रास होऊ शकतो, पण टीनेजर जर बनवत असतील तर त्यांना काहीच हरकत नाही बनवायला. तर इथे जुन्या चाकूचा मदतीने मी ही सगळी वॉलपुट्टी जी आहे ती अप्लाय करून घेते. याच्यात कुठलाही ग्लू टाकण्याची आवश्यकता नाही, कारण वॉलपुट्टीमध्ये एक स्टिकी एजंट असतो आणि त्याच्यामुळे आपण हे craft सहज बनवू शकतो. आता हे असं स्थिर राहावं, याचा आकार बिघडू नये म्हणून मी त्याच्यात थोडंसं जड वस्तू ठेवल्या आणि 1-2 तासानंतर सुकल्याच्या नंतर आपल्याला दुसरा लेअर देऊन घ्यायचा आहे. आता हे लेअर टू लेअर काम जे करणं असतं वॉलपुट्टीमध्ये ते फार महत्त्वाचं आहे. पहिला लेअर सुकल्याच्या नंतर तुम्ही दुसरा लेअर करू शकता. हाताला थोडंसं तेल किंवा मॉइश्चरायझर लावलं तर तुम्ही हे काम हाताने सुद्धा तितक्याच स्मूथली करू शकता. थोडंसं जर फारच सेन्सिटिव्ह तुमची स्किन असेल तर हँड ग्लोव्ज वापरून हे काम करू शकता. तर इथे दुसरा लेअर देऊन झालेला आहे आणि आता आपण याला असंच सुकू देणार आहोत. सगळ्या बाजूने मी आता हे जो लेअर आहे तो लावून घेतलेला आहे. आता तिसरा जो लेअर आहे किंवा आतल्या बाजूने जेव्हा आपल्याला काम करायचं आहे तेव्हा मी याच्यात थोडीशी घेते POP powder. Plaster of Paris तुमच्याकडे नसेल, वॉलपुट्टीच असेल तर फक्त वॉलपुट्टीने तुम्ही हे काम करू शकता. पण मी याच्यामध्ये थोडंसं POP आणि व्हाईट सिमेंट घेतलेलं आहे वॉलपुट्टीच्या ऐवजी. जर तुमच्याकडे वॉलपुट्टी असेल तर फक्त वॉलपुट्टी आणि पाण्याचा घोळ करून तुम्ही याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि ब्रशच्या साहाय्याने मी त्याच्या आतून थोडंसं याला देऊन घेते. जे जुने ब्रश असतात रंगाचे त्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. ब्रशच्या सहाय्याने सगळं आतून बाहेरून मी त्याचं कोटिंग केलं आहे. POP आणि व्हाईट सिमेंट हे अर्ध्या अर्ध्या मात्रेमध्ये आपल्याला घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी करून त्याची पेस्ट तयार करायची. त्याचासुद्धा एक सुंदर इफेक्ट आपल्याला मिळतो.
आणि मजबूतपणा त्या याला येतो, कारण आतून जर आपण हे नाही केलं तर ते वॉटरप्रूफ बनणार नाही. जर तुम्ही चमच्यासाठी किंवा इतर planter म्हणून जरी वापर करणार असाल तर वॉटरप्रूफ असणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी इथे व्हाईट सिमेंट आणि त्याचा वापर केला आहे. आता वॉलपुट्टीचा जो डो आहे तो कसा तयार करायचा ते मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. तर तो वापरून आपण आता पुढचं काम करतोय. वॉलपुट्टीमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून चांगलं मळून घ्यायचं. वॉलपुट्टी चांगल्या क्वालिटीची असली की त्याचा डो अगदी स्मूथ होतो, आपल्याला पाहिजे तसा आपण त्याचा आकार तयार करू शकतो. आता इथे थोडासा पुठ्ठा घेऊन मी इथे छत बनवते त्याला. आता या पुठ्ठ्याच्या तुकड्याने आपण त्याचं छत तयार करून घेतलेले आणि खालचा जो खिडकीचा भाग आहे तो वॉलपुट्टीच्या क्लेने आपण तयार करतोय. वॉलपुट्टीचा क्ले कसा तयार करायचा याच्या लिंक मी टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डिटेल्समध्ये तो बघू शकता. वॉलपुट्टीचा क्ले तयार करत असताना थोडं थोडं पाणी करून चांगलं मळून घेतलं की तो अगदी छान असा क्ले तयार होतो. याऐवजी तुम्ही शिल्पकार क्ले वापरू शकता किंवा इतर होममेड जे क्ले आहेत, आत्ताच मी रिसेंटली एक क्ले दाखवला होता मैद्याचा, तोही तुम्ही वापरू शकता. कोकणात राहत असाल तर तो क्ले सध्या वापरू नका, कारण इथे मॉइश्चर भरपूर प्रमाणात असतं आणि तो सुकेपर्यंत त्याला बुरशी लागते, त्याच्यामुळे ही पावसाळ्यासाठी तरी तो क्ले उपयोगाचा नाही आहे कोकणासाठी. इतर वेळी तुम्ही त्याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकता. तर इथे खिडकी तयार झालेली, साईडला माझ्याकडे एक छोटीशी काचेची बॉटल होती, ती मी तिथे फिक्स करून घेते. आता ह्या ज्या बॉटल आहेत त्या रंगीत जी सोप मिळते गोड, ती त्याची ती आहे, 1 रुपयाला एक अशी मिळते. तर ती बॉटल माझ्याकडे होती तर मी तिथे लावलेली आहे तिथे. आता आपल्याला रंगकाम करायचं आहे, त्याच्यामुळे खाली जी धूळ पडलेली असते ती स्वच्छ करून घ्यायची, कारण रंगाला ती चिटकू नये म्हणून. आता इथे सँड पेपरचा मी अजिबात वापर केलेला नाही, कारण आपल्याला जे टेक्स्चर आहे ते तसंच हवं आहे, म्हणून आपण इथे सँड पेपरने अजिबात त्याला न घासता ते तसंच ठेवायचं आहे. त्याच्यावरचा खरबडीतपणा जो आहे तो आपल्याला तसाच लागणार आहे. आता आपण रंगकामाला सुरुवात करूया. रंगकाम करताना ॲक्रॅलिक रंगाचा वापर करायचा, कारण ॲक्रॅलिक रंग जे आहेत ते वॉलपुट्टीच्या क्राफ्टसाठी अगदी परफेक्ट आहेत आणि त्याच्यामुळे त्याला एक छान शायनिंग येते. अगदी कमी पाण्याचा वापर करून तुम्हाला हे रंग द्यायचे. असं वाटत असेल की वॉलपुट्टीवर काम करत असताना फार पाण्याचा वापर करायचा, अजिबात नाही.
ब्रश स्मूथ चालावा इतपतच 1-2 थेंब पाण्याचा आपण वापर करायचा आहे आणि बाकी रंगानेच आपल्याला हे एक कोट देऊन घ्यायचा. अगदी गरज वाटलीच तर दुसरा आणि अगदी पुन्हा गरज वाटली तर तिसरा द्यायचा आहे. त्याच्यामुळे शाईनही चांगली येते आणि आपला जो रंग आहे तोही उठून दिसतो. आता इथे मी साधारण जो आहे अबोली कलर तयार केला आहे. अबोली कलर तयार करण्यासाठी मी इथे पिवळा, पांढरा आणि थोडासा लाल रंग वापरलेला आहे. जर तुमच्या कलर बॉक्समध्ये हा रंग असेल तर तुम्हाला तयार करण्याची आवश्यकता नाही आहे. इथे मी काचेच्या बॉटललासुद्धा देऊन घेते, बघू कसा वाटतोय ते, नंतर हवा असल्यास आपण काढून घेऊ शकतो. आता पहिला लेअर देऊन झालेला आहे, आता आपण याच्यावर दुसरा लेअरसुद्धा देऊन घेतोय. आणि आता छत जे आहे ते छत थोडंसं ब्राऊन कलरचं करायचं आहे. काळ्या रंगाचं सुद्धा तुम्ही थोडासा काळा आणि लाल त्याच्यात मिक्स करून वापरू शकता. इथे मी ब्राऊन कलरचं करते. आणि ज्या काच आहेत किंवा खिडक्या आहेत त्यालाही रंग देऊन घ्यायचा आहे. ब्रशचा जो वापर आहे, जो लहान जेव्हा कमी जागेत आपण रंगकाम करत असतो तेव्हा अगदी छोट्या ब्रशचा वापर करायचा आणि मोठं जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा मोठ्या ब्रशने आपण काम करून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित होईल. आता जी कुंडी आहे त्याच्यात जी बॉटल आहे त्याच्यात मी एक छोटंसं प्लांट ठेवणार आहे. जर एक तुमच्याकडे असेल तर ते ठेवा, नाहीतर मी जे माझ्याकडे कुंड्या आहेत ठेवायला शोभेच्या त्याचंच मी थोडीशी फांदी कापून घेतली आणि त्याच मी त्याच्यामध्ये ठेवणार आहे. अतिशय सुंदर दिसणारं हे craft आपलं तयार झाले. याला अगदी अजून तुम्हाला वॉटरप्रूफ करायचं असेल तर वॉर्निशचा एक कोट तुम्ही देऊन घेऊ शकता. आता सध्या तरी मी याच्यात पेन ठेवणार आहे, पण planter म्हणून जर तुम्हाला उपयोग करायचा असेल तर आतमध्ये एखादी छोटी कुंडी ठेवायची आणि त्यात एखादे इंडोर प्लांट तुम्ही लावू शकता. तर अतिशय सुंदर दिसणार आहे आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं craft तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.